आज वाल्मिक कराडला जेव्हा 302च्या गुन्ह्यात आरोपी करण्यात आलं तेव्हा कोण कोण म्हटलं की काल जर जरांगेंनी डोकं चालवलं नसतं तर आज कराडचा बाजार उठला नसता. लक्षात येत आहे का? काल जर जरांगे डोकं चालवत नव्हते तर आजचा निर्णय कदाचित फिरला नसता. काल धनंजय देशमुख यांनी केलेले आंदोलन आणि बदललेली यंत्रणा आजचा निर्णय फिरवणारी ठरली आहे. संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणात जी SIT नेमण्यात आली होती ते SITवर संतोष देशमुख यांच्या कुटुंबाकडून आक्षेप घेण्यात आला होता. यातील काही अधिकाऱ्यांचे वाल्मिक कराडशी संबंध आहेत असा आरोप देशमुख यांच्या कुटुंबानं केला होता. त्यानंतर काल SIT बदलण्याचा निर्णय घेण्यात आला. बसवराज तेली हेच नव्या SITचे अध्यक्ष राहणार आहेत. मात्र यातील काही पोलीस अधिकाऱ्यांची बदली करण्यात आली आणि आज जो वाल्मिक कराडवरती मकोका लागला तो याच कालच्या निर्णयामुळे लागला. दरम्यान आतापर्यंत संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये अटक केलेल्या 8 आरोपींवरती मकोका लावण्यात आला, मात्र वाल्मिक कराड सोडून. आणि आजच्या सुनावणीमध्ये वाल्मिक कराड सुटेल किंवा त्याच्यावर मकोका लागणार नाही हे जरांगेंनी वेळीच ओळखलं होतं आणि म्हणूनच जरांगेंनीच धनंजय देशमुखांना काल शहाणं करून कालचे आंदोलन करून गनिमी कावा रचला असा अंदाज बांधला जातो. सुरुवातीपासून नेमकं घडलंय काय ती टाइमलाईन पाहूया. खंडणी, अपहरण, हत्या हा ट्रायंगल या केसचा आहे. 9 डिसेंबरला संतोष देशमुख यांची हत्या झाली. हाच वाल्मिक 31 डिसेंबरला म्हणजे तब्बल 22 दिवसांनंतर राजेशाही थाटात सरेंडर झाला. 31 डिसेंबर नंतर ठीक 3 दिवसांनी सुदर्शन घुले आणि त्याचा साथीदार पोलीस कस्टडीत आला. 2 दिवसांपूर्वी म्हणजे 12 जानेवारीला वाल्मिक कराड सोडून इतर 8 जणांवरती मकोका लागतो, पण वाल्मिकला मकोका लागत नाही. ही झाली आतापर्यंतची टाइमलाईन. आजच्या सुनावणीत वाल्मिक कराड सुटणार ही शक्यता होती, पण ही शक्यता मनोज जरांगेंनी ओळखली आणि हातातील निसटलेली बाजी कशी पुन्हा मिळवायची हे जरांगेंना माहिती होतं आणि म्हणूनच एक दिवस आधी म्हणजे 13 जानेवारी रोजी संतोष देशमुख यांचे बंधू धनंजय देशमुख यांनी आत्महत्या करण्याचा इशारा दिला. जर मुख्य सूत्रधार सुटला तर आम्ही संपू किंवा आम्हाला संपवलं जाईल असा आरोप धनंजय देशमुख यांनी केला. धनंजय देशमुख यांनी आंदोलन सुरू केल्यानंतर इथून पुढची सगळी सूत्र मनोज जरांगे यांनी काल 13 डिसेंबरला हलवली. सुरुवात 12 डिसेंबरपासून करण्यात आली. धनंजय देशमुख यांनी मीडियासमोर येत ज्या 8 जणांवरती मोक्का लावलाय त्या 8 जणांचा खरा मास्टरमाइंड बाहेर येतोय आणि तो जर बाहेर आला तर आमच्या जीवाला धोका आहे हे धनंजय देशमुखांनी सांगितलं. ज्याचे परिणाम काय होऊ शकतात हेही सांगितलं. सर्वांनी प्रयत्न करून पुरावे देऊन सुद्धा वाल्मिक कराडला 302चा आरोपी करण्यात येत नव्हतं हेच ओळखून धनंजय देशमुख यांनी 3 तास पाण्याच्या टाकीवर बसून मला न्याय मिळावा यासाठी आंदोलनं केली.
परिणामस्वरूप बीडचे पोलीस अधीक्षक त्या ठिकाणी पोहोचले, धनंजय देशमुख यांच्या बाजू समजून घेतल्या. ही चाल काल खेळली गेली होती, मात्र आज तोच प्रयोग वाल्मिक कराडच्या समर्थकांकडूनही करण्यात आला. वाल्मिक कराड यांच्या आई सकाळपासूनच पोलीस स्टेशन बाहेर आंदोलन करत होत्या. सोबतच वाल्मिक कराड यांचे समर्थक देखील ठिकठिकाणी आंदोलन करण्यासाठी रस्त्यावर उतरले होते. शेवटच्या क्षणी वाल्मिक कराडच्या समर्थकांना ऍक्टिव्ह केलं गेलं हेही दिसून आलं होतं. मात्र कालच धनंजय देशमुख यांनी SIT टीममधील सर्व अधिकाऱ्यांना बदलून नवीन अधिकारी या टीममध्ये घेण्यासाठी मागणी केली आणि SIT मुख्य अधिकाऱ्यानं ती मागणी सुद्धा मान्य केली. परिणामस्वरूप आज वाल्मिक कराडला 302च्या गुन्ह्यात आरोपी करण्यात आला आणि वाल्मिक कराडवरती मकोका लागला. नेमकी कोर्टात काय काय घडलं आता ती टाइमलाईन समजून घेऊयात. वाल्मिक कराडवरती मकोका लावून हत्येच्या गुन्ह्यातील चौकशीसाठी SITने कोर्टाकडे वाल्मिकची कोठडी मागितली. हत्येचा कट रचल्याचा कराडवरती आरोप आहे आणि या संबंधात SITने कोर्टाकडे अर्ज दिला. खंडणी प्रकरणामध्ये न्यायालयीन कोठडी झाल्यानंतर SITने मकोका कोर्टामध्ये धाव घेतली. मकोका कोर्टात वाल्मिक कराडच्या कस्टडीसाठी अर्ज दाखल करण्यात आलेला आहे आणि SIT मार्फत प्रोडक्शन वॉरंटची मागणी केली गेली आहे. वाल्मिक कराड परळीत खरा बॉस होता हे आता लोकांच्या पोटातील ओठांवर आलंय. नाहीतर एका वाल्मिकसाठी परळी बंद केली नसती. लोकांनी स्वतःहून नाही तर काही लोकांनी दमदाटी करून दुकानं बंद करायला लावली हे सुद्धा दिसून आलं. आणि फायनल आता असं झालेलं आहे की आता वाल्मिक कराडची रवानगी जेलमध्ये झाली आहे. तिथून SITचे अधिकारी प्रोडक्शन वॉरंट दाखवून वाल्मिक कराडचा ताबा घेतील. तिथून पुढे पुन्हा त्याची चौकशी सुरू होईल. दरम्यान या सगळ्या घटनांमध्ये जोपर्यंत वाल्मिक कराडवरती मकोका लागत नव्हता तोपर्यंत सगळं काही अधांतरीच होतं. मात्र कालच जरांगेंनी डोकं चालवलं, धनंजय देशमुख ऍक्टिव्ह झाले. धनंजय देशमुखांनी आंदोलन केलं आणि त्या ठिकाणी ना संदीप क्षीरसागर होते ना सुरेश धस होते. एकट्या मनोज जरांगेंनी बाजी सांभाळली. मनोज जरांगेंना चांगलंच माहिती आहे की सरकारला कसं झुकवलं जाऊ शकतं किंवा जर दबाव असेल तर तो दबाव कसा झुगारायचा असतो. हे सगळं डोकं कालच धनंजय देशमुखांना पुढे करून मनोज जरांगेंनी चालवलं आणि म्हणूनच आज वाल्मिक कराडचा बाजार उठला. आता वाल्मिक कराडवरती मकोका लागलेला आहे, 6 महिन्यांपर्यंत तरी तो बाहेर येणार नाही असं बोललं जात आहे. आता या सगळ्या घडामोडींमध्ये धनंजय मुंडे यांचं नाव पुढे येतंय का हे पाहण्यासारखं असणार आहे. याबाबत तुम्हाला काय वाटतंय? खऱ्या अर्थाने आता संतोष देशमुखांना न्याय मिळाला की अजूनही मुख्य आकाचा आका बाहेर आहे असं तुम्हाला वाटतंय? व्यक्त व्हा आणि हा व्हिडिओ होईल तितका शेअर करा. जय महाराष्ट्र.